सौभाग्यवती उषा महेंद्र सरतापे आलेले आहेत. त्यांना राष्ट्रीय बाबासाहेब आंबेडकर गौरव पुरस्कार मिळालेला आहे, त्यांचंही स्वागत आहे. इथं आमच्या दोन भगिनी ज्या मथुरा भोरे आणि कमल मोरे इथं आलेले आहेत. सर, विशेष महत्वाची गोष्ट अशी की हे काम बघून आमच्या या इथल्या भगिनी आहेत त्या इथं जे 4000 स्क्वेअर फीट जागा आहे ती तुला धम्माचं काम करण्यासाठी घ्या म्हणून दिलेलं आहे. त्यांचंही मी स्वागत करतो, त्यांचं मी स्वागत करतो. हा, त्याचबरोबर यानंतर तामगावकर सरांना मी विनंती करतो की त्यांनी या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
आदर्शांना वंदन, भारतीय संविधानाला वंदन, पवित्र अशा भिक्खू संघाला पंचांग प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, त्यांच्या हस्ते विहाराचं उद्घाटन झालं, ते भारतीय बौद्ध महासभाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी यशवंत आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू. दुसरे अतिथी आदरणीय एस.के. भंडारे साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, समता संघाचे स्टाफ ऑफिसर, या विहाराचे सर्वे सर्वा डॉक्टर सावंत सर आणि त्यांचं कुटुंबीय, मंचकावरील सर्व मान्यवर, समता सैन्य दलाच्या सर्व पुरुष सैनिक आणि महिला सैनिक, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजच्या या विहाराच्या उद्घाटनाला भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सांगलीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सांगली जिल्ह्यामध्ये 10 तालुके आहेत. 10 तालुक्यामध्ये बौद्ध विहाराची संख्या 1000च्या वर आहे. हा आकडा सांगली जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनमध्ये नोंद असलेला आकडा मी सांगायला लागलोय, कारण कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या PIच्या केबिनमध्ये त्यांच्यासमोर या गावामध्ये चर्च किती आहेत, गणेश मंदिरे किती आहेत, दत्त मंदिरे किती आहेत, बस्ती किती आहेत आणि बौद्ध विहारे किती आहेत, तिथं नोंद असलेला आम्ही आकडा बोलतो.
आता विहार ही जी कन्सेप्ट आहे ते कोणत्या तरी आमदारच्या फंडातून, खासदारच्या फंडातून किंवा दलित विकासाच्या फंडातून निर्माण झालेली एक 10 बाय 20 ची खोली किंवा 20 बाय 40 ची एखादा हॉल, आणि मग असा या हॉलमध्ये त्या बौद्ध समाजानं बुद्धांची मूर्ती आणि बाबासाहेबांची प्रतिमा स्थापन करून तिथं रोज वंदना म्हणणं आणि बाकीचे कार्यक्रम करणं, अशा प्रकारची कन्सेप्ट या विहाराची आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या अपेक्षित विहार होतं अशा पद्धतीच्या विहाराची निर्मिती खूप कमी आहे. मी प्रयत्न केला की सांगली जिल्ह्यामध्ये तर 1000 विहार असतील तर किमान 200 विहाराच्या अध्यक्षाला तर आपण जाऊन भेटावं. तर भेटता भेटता प्रत्येक तालुक्यामध्ये किमान 25-25 विहारांना भेटी दिल्या तर त्या त्या विहाराच्या अध्यक्षांना वंदना सुद्धा येत नाही. शोकांतिका आहे. निगेटिव्ह बोलू नये, परंतु वस्तुस्थिती सुद्धा सभागृहापुढे मांडल्याशिवाय, बौद्ध समाजाशिवाय मांडल्याशिवाय जागृती निर्माण होणार नाही. सावंत साहेबांनी ते विहाराची निर्मिती केली, विहार लोकार्पण केलं, पण विहार बांधून दिल्यानंतर इथल्या उपासकाला, इथल्या उपासिकांना धम्माचं ज्ञान देण्यासाठी कार्यकर्ता निर्माण होणं गरजेचं आहे. आणि जर कार्यकर्ता सक्षम आणि जागरूक असेल तरच तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेल्याने 22 प्रतिज्ञा धरून धम्माचा प्रचार आणि प्रसार होणं सोपं होईल. मग हे जे सोपं करण्याचे काम आहे की नाही, ते काम भारतीय बौद्ध महासभा करते. भारतीय बौद्ध महासभा या छोट्या मोठ्या विहारामधून काय कमी जास्त उपासक उपासिका जे काय उपस्थित राहतील त्यांच्यासमोर भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला आणि 22 प्रतिज्ञा यांना या गोष्टीतून या समाजाचं प्रबोधन करण्याचं 24 प्रकारच्या शिबिरातून 24 तास सतर्क आणि 24 तास जागरूक राहण्याचं काम भारतीय बौद्ध महासभा करत आहे. माझी विनंती आहे कौठुळी या गावातील बौद्ध समाजाला की भारतीय बौद्ध महासभेची इथे शाखा स्थापन व्हावी. भारतीय बौद्ध महासभेच्या शाखेच्या माध्यमातून जे काही 24 प्रकारचे शिबिर आहेत त्यामध्ये 1 दिवसाचं शिबिर आहे, 3 दिवसाचं शिबिर आहे, 5 दिवसाचं शिबिर आहे, 10 दिवसाचं शिबिर आहे. समता सैन्य दलाचं सैनिकी शिबिर 1 दिवसाचं आहे. पुढच्या वर्षी 2027 ला समता सैन्य दलाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच्या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2-2 हजार सैनिकांना तयार करायचे आहेत. तर इथं जागाही मला चांगली वाटते, शिबिर घेण्यासाठी सैनिकांच्यासाठी व्यवस्थित आहे. तर यासाठी इथल्या तरुणांनी किंवा आजूबाजूच्या गावातल्या तरुणांनी समता सैन्य दलामध्ये सहभागी होण्यासाठी त्याच्या प्रशिक्षणामध्ये नाव नोंदणी करा आणि सातत्यानं महिन्यातून एकदा का होईना इथं मोठा कार्यक्रम असावा. भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांना, भारतीय बौद्ध महासभेच्या बौद्धाचार्यांना, भारतीय बौद्ध महासभेच्या उपासकांना, महिलांना आपण निमंत्रित द्या. निश्चितपणे आपलं परिवर्तन होईल, आपण जागरूक होऊ आणि आपल्या पुढे जी काही आव्हान आहेत, मग ते आरक्षण असेल, भारतीय संविधान असेल, प्रमोशन असेल, बरेच संविधानापुढे जे आव्हान आहेत त्या आव्हानाला तोंड देण्यासाठी आपला समाज, आपले कार्यकर्ते सक्षम आणि जागरूक बनवण्याचं कार्य भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून होईल आणि त्याला आपण प्रतिसाद द्यावा याचं आवाहन करतो आणि मी इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.